तुम्ही तुमचं काम काय आहे मला ते सांगा ना. ट्रॅफिक क्लिअरन्स करणं की कारवाई करणं? मी गुन्हाच नाही ना केला काय? हा, डबल डबल लावलं त्याचा विषय नाही तुमचा. पण मी काय म्हणतो ना, तुम्हाला जर कारवाई करायची, ह्या गाड्या काढून घ्या ना सगळ्या ज्या मेन रोडला तुम्हाला ह्याचं तर काही तकलीफ नाही. काय तकलीफ आहे मला सांगा ना गाड्यांचा. हा तर रोड बंद आहे. मग माझं म्हणणं काय आहे, जर कारवाई करायला तुम्हाला तुम्ही करताय ना, ह्या मोठ्या गाड्यांवर करा, सगळ्या इकडे डबल लागल्या ह्याच्यावर करा. ही कुणी ऑथॉरिटी दिली? इग्निशन ऑन गाडीच्या गाडीला तुम्ही फाईन मारताय ना बाबा, ह्याच्या कॉजिंग डेंजरची तुम्ही फाईन मारताय पार्किंगची. तुम्हाला कोणी सांगितलं?
आता गाडी चालू केली.
कुठे? गाडी ऑलरेडी चालू, गाडी बंदच नाही केली, गाडी युटर्न मारून आलो. तुम्ही सीसीटीव्ही रेकॉर्डिंग असेल ना, तुम्ही करू शकता का? पण मी घेतो ना गाडी मागा, पण साहेबांनी विचारलं पाहिजे गरजेचं आहे का नाही? गरजेचं आहे का नाही विचारणं?
ठीक आहे ना.
हा?
ड्रायव्हर.
का? कुठं खाली खाली उभा आहे का? मी आत्ता उतरलोय खाली, फोटो काढलेला दाखवा, काढलेला फोटो दाखवा, गाडीत मी दिसतोय का नाही मला दाखवा. पण गरजच काय विचारा ना तुम्ही. ड्रायव्हर गाडीत नसेल तर विषय वेगळा आहे. ड्रायव्हर गाडी सगळे बसलेले आहेत. मग सगळ्यांना सांगा ना गाडी काढा, नाही काढली तर तुम्ही मारा ना. तुम्ही सगळ्यांना सांगा ना गाडी काढा, इथं पार्किंग नाही. कुठं? अहो, तुम्ही सांगा ना, माणूस बसलाय तो काढेल ना 2 मिनिटात. पण तुम्ही विचारा सांगा ना, गाड्या नाही काढल्या तर कारवाई करा. कोण?
बोलव सगळे.
सगळे ड्रायव्हर म्हणजे?
बोलव ना तू.
तुम्ही आहे ना गाडीत बसले, तुमचं काम आहे, तुम्हाला काय फक्त कारवाई करा नाही सांगितलं. तुम्हाला सांगितलं का कारवाई करणं काय होणार आहे? कारवाई केल्यानंतर एखादा गुन्हा होणार असेल तर तो टाळणार आहे का? पण कारवाईचे फोटो काढले ना, इथं बघा ना, इथं ही नॉर्मल आहेत, ह्या गाड्या बघा, ह्या आता बाय साईडला आहेत. हा? कुठं साहेब, सगळं जाऊ दे, मी जाऊ म्हणजे इथं आता मी इथं राहतोय ना, त्याला 20 वर्ष झाली, आता मी माझं संपलंय. पण तुम्ही हा. काय? फाईन मारली नाही म्हणजे का माझ्यावर हे नाही केलंय, मी काही गुन्हाच केला नाही. तुम्ही तुमचं काम काय आहे मला ते सांगा ना. ट्रॅफिक क्लिअरन्स करणं की कारवाई करणं? मी गुन्हाच नाही ना केला काय? हा, डबल डबल लावलं त्याचा विषय नाही तुमचं. पण मी काय म्हणतो ना, तुम्हाला जर कारवाई करायची, ह्या गाड्या काढून घ्या ना सगळ्या ज्या मेन रोडला तुम्हाला ह्याचं तर काही तकलीफ नाही. काय तकलीफ आहे मला सांगा ना गाड्यांचा. हा तर रोड बंद आहे. इथं बीपीसीएलच्या गाड्या, एचपीसीएलच्या गाड्या ज्या लागतात त्यांच्यावर तुम्ही किती कारवाई करता? आता ह्या तर गाड्या तुम्हाला घातक आहेत, इथनं तुमच्या बस पास होतात, किती तुम्ही कारवाई करता? आम्हाला काही नवीन समजताय का? हा, 25 वर्ष झाले मी आता इथं, माझा जन्म माझा इथला आहे आणि तुम्हाला कारवाई शिकवताय, काय करताय? तो बाईकवरनं बगमॅनवाला आला, तुम्ही कारवाई डायरेक्ट चालू केल्या. तुम्हाला जाताना सांगून गेला तर दिक्कत हो, 2 मिनिट में आया. तुमच्या शूटर आहे ना, तो सरळ म्हणला 2 मिनिट रुक करो, मी दिखता कशी कारवाई करतात. मग तुम्हाला जर क्लिअरन्स करायचं ना, हे क्लिअरन्स करा ना. हे तुम्हाला घातक आहे, हे काहीच घातक नाही. तुम्ही सकाळ सकाळी तेच नाही, फक्त सगळ्या गाड्या काढा ना ह्या लाईनच्या. तुम्हाला काय घातक आहे? ह्या सर्व्हिस रोडला काहीच नाही, इथं तर ट्रॅफिक सर्व्हायलन्स पण नाही आणि तुम्हाला जर कॉल पण नाही कोण टाकणार तुम्हाला इथं.
तुम्ही जे करताय ना, ते योग्य रीतीने करा. हे ड्रायव्हर रात्रीपासून का पागल नाही सगळे? हे झोपल्याचे तोंड धुतले का बघा ना जरा तुम्ही. तोंड धुतले का? रात्री डोळे फोडून आलेले आहेत 1500 रुपयाची फाईन घ्यायला.
गाड़ी तुम नहीं लगाएगा तो हम
काय यांना काय वाटतं, 1500 रुपयाची फाईन चांगली आहे का? किती गाड्या? 10 गाड्या आहेत, 1500 रुपये, 15,000 रुपये झाले. हा?
फाईन घेतो, हे घेतो.
हे काय झोपून नाही, हे काय ह्यांना काय गरज नाही. तुम्हाला जे क्लिअरन्स करायचं ना, ते योग्य क्लिअरन्स करा.
आपल्या महाराष्ट्रातले पोलीसवाले एवढे नीच झालेत, अक्षरशः त्यांनी लाज सोडली. नाही बोललं तरी 70% पोलीसवाले अधिकारी ट्रॅफिक मोकळी करायचे सोडून कारण नसताना दंड वसूल करतात. हे पोलीसवाले ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी काम करत नाहीत, तर सर्वसामान्यांना छळण्यासाठी काम करतात, हे आता साफ दिसून येत आहे. जर भविष्यात कधी नेपाळवाणी परिस्थिती उद्भवली तर सर्वात पहिले पोलिसांसाठी वाईट होईल. मुळात यामागे पोलिसांची पण काही चूक नाही. त्यांना टार्गेट दिले जाते. इतका इतका रेव्हेन्यू या महिन्याला गोळा झाला पाहिजे. वरून दबाव आल्याने त्यांना त्यांचे टार्गेट पूर्ण करावे लागतात. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्याची दखल घ्यायला पाहिजे. त्यांच्या राज्यात पोलिसांपासून ते नेत्यांपर्यंत सगळेच घोटाळे करत आहेत आणि यामध्ये फक्त आणि फक्त सामान्य जनता मरत आहे. त्यामुळे जनतेने सुद्धा आता जागरूक व्हायला पाहिजे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.